भविष्यात तीच माणसं क्वालिटी फूड खाऊ शकतील जे स्वतःचं फूड स्वतः ग्रो करतील. कारण उत्पन्न वाढवण्यासाठी अगदी दुधापासून भातापर्यंत बाजारातले सगळेच पदार्थ हे hybrid seeds, chemical fertilizers, pesticides वापरून पिकवले जातात. आमचे पूर्वज हजारो वर्षांपासून वापरत आलेलं हे गावठी लाल तांदळाचं बियाणं आम्ही इथे पेरतो आहोत. कितीही पाऊस, वादळं, दुष्काळ जरी आला तरी एक्स्ट्रीम क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये सर्व्हाइव्ह होण्याची कॅपॅसिटी या धान्याच्या जीन्समध्ये आहे. म्हणूनच करोनामध्ये गावठी अन्न खाणारी गावातली माणसं आरोग्याच्या कोणत्याही सुविधा नसताना सर्व्हाइव्ह झाली होती. हायब्रिड भातापेक्षा ह्याचं उत्पन्न खूप कमी येतं, पण या भातापासून बनवलेली भाकरी, शिरवाळे, घावणे, धोंडास, उकड्या तांदळाची पेज ही पॉलिश राईसपेक्षाही जास्त चवदार आणि न्यूट्रिशियस असते. आपल्या महाराष्ट्रातील राहीबाई पोपेरे या मराठी आजीनी त्यांच्या गावच्या अशाच गावठी बियाणांची एक नेटिव्ह इंडिजिनस सीड बँक जपून ठेवली आहे. आपल्या उत्तम आरोग्यासाठी, बेस्ट क्वालिटी फूड खाण्यासाठी आपण आपल्या भागातली गावठी बियाणं, इंडिजिनस सीड्स जपायला हवी. सगळीच पैशासाठी नाही, तर थोडी पोटासाठी सुद्धा शेती करायला हवी.